सर, मी श्रीमती वर्षा बाळूराव बनसोडे, राणी लक्ष्मीबाई शिक्षण संस्थेत 1995पासून कार्यरत आहे. 30 वर्षाची माझी सेवा झालेली आहे सर. संस्था ही दरवर्षी माझ्याकडून दरमहा पगाराच्या 25% एवढी रक्कम उकळत होती आणि आता माझा खर्च वाढल्यामुळे मेडिकल खर्च, माझा मुलगा UPSC करतो आहे, त्याचा खर्च, या सगळ्या खर्चामुळे मला संस्थेला जे 25% वेतन द्यायचं होतं ते मी देऊ शकत नव्हते, कारण माझा प्रचंड खर्च वाढला होता. मी संस्थेला तशी विनंती केली की मॅडम, मी यापुढे तुम्हाला काही म्हणजे पैसे देऊ शकत नाही. संस्था त्यावर मला बोलली की तुम्हाला जमणार नाही तुला तर हे पैसे द्यावेच लागतील, तुला नोकरी करायची नाही का आमच्या मॅडम सिंधुताई टाले या संस्थापक आहेत.
मॅडम म्हणजे कोणत्या मॅडम? मॅडमचं नाव काय?
शिवकुमार टाले हे मुख्याध्यापक आणि सचिव आहेत. सचिन टाले हे अध्यक्ष आहेत. शिवमाला शेटकर या सचिन टाले यांच्या पत्नी व माझ्या प्राथमिकच्या मुख्याध्यापिका आहेत. आणि विजया राणी संजय साळकर ही टालेबाईंची मुलगी आहे आणि पदाधिकारी आहे संस्थेची. तर या सर्वांनी मला पैशासाठी टॉर्चर केलं, मला अपमानास्पद वागणूक दिली. मी 17 तारखेला
तुमची पोस्टिंग तिथं कॅटेगरीमध्ये आहे का ओपनवर आहे तुम्ही? कॅटेगरीमध्ये कुठली कॅटेगरी?
कॅटेगरीमध्ये आहे सर, SC category, अनुसूचित जाती जमातीमध्ये.
SC म्हणजे अनुसूचित जाती महिला, बरोबर आहे.
हो,
तुमची त्या ठिकाणी सहशिक्षिका म्हणून तिथं आहात तुम्ही.
सहशिक्षिका म्हणून काम करते.
हा अन्याय तुम्ही सतत 25 वर्षापासून सहन करता.
30 वर्षापासून सहन करते सर.
बरं, तुम्ही म्हणजे तुमच्या मनाने त्यांना 25,000 रुपये द्यायचं ठरवलं होतं, सॉरी 25%, म्हणजे अशी एकूण रक्कम आतापर्यंत तुम्ही त्यांना किती दिली सर?
नाही, जबरदस्ती घेत होते सर, जबरदस्तीनं दहशत करून. 30 ते 40 लाख दिली आहे सर अंदाजे.
बरं, ती रक्कम काय तुम्ही कसं बाय कॅश देताय?
आणि बाय कॅश देत होते आणि फक्त 2 वेळा माझ्याकडे पैसे कमी असल्यामुळे एकदा माझ्या भावांनी त्यांना ऑनलाईन पेमेंट केलं होतं आणि एकदा माझ्या मुलानं पण ऑनलाईन पेमेंट केलं होतं.
बरं, ही रक्कम घेत असताना नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देऊन ही पद्धत वसूल केल्या जात होती. डोनेशन होतं, काय होतं?
नाही सर, डोनेशन वगैरे तर आधीच दिलेलं आहे, पण हे त्यांचं म्हणजे आमचं भाडं, आम्हाला संस्थेला खर्च लागतो, या खर्चापोटी म्हणून ते जबरदस्तीनं सर्वांकडूनच उकळतात. पण कोणी समोर येत नाही सर, शिक्षक सगळ्यांकडूनच आहे आणि त्यांचा एक माणूस आहे मध्यस्थी, चौंडे सर म्हणून, ते बाय कॅशच घ्यायचे सर.
तर आता तुम्हाला नेमका काय त्रास आहे? आता तुम्हाला काय धमक्या देतात? तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलाय, गुन्हा दाखल केला आहे, काय विषय काय आहे त्याच्यामध्ये? तुम्हाला काय
नाही, आता तू शाळेवर कशी येतेस, नोकरी कशी करतेस, अशा पद्धतीच्या धमक्या चालू आहेत सर.
बाकी काही जातीवाचक वगैरे काही?
हां, जातीवाचक बोललं सर. 17 तारखेला मी डब्बा खात होते माझ्या सहकाऱ्यांसोबत, तिथं त्या सिंधुताई टाले मॅडम आल्या आणि त्यांनी सांगितलं की तू टेबलवर बसून तुझी डब्बा खायची लायकी नाही, तुझी जागा जमिनीवर आहे, तू महार जातीची आहेस हे विसरू नकोस, अशा पद्धतीने मला धमकावलं आणि माझ्या सहकार्यासमोर अपमानास्पद वागणूक दिली सर. मला त्याचं खूप वाईट वाटलं, दुःख झालं आणि मी
बोला बोला बोला.
18 तारखेला पोलिसांकडे फिर्याद दिली. त्याच्यात चौकशी करून त्यांनी 11 तारखेला गुन्हा नोंदवला आणि DYSP साहेब त्यामध्ये तपास करत आहेत. पण संस्थेच्या प्रचंड दडपणाखाली मी आहे सर. मला नोकरीला म्हणजे जायला भीती वाटत आहे त्यांच्याकडे. त्यांच्या घरातच ती शाळा आहे आणि संस्थेचे सगळे पदाधिकारी तिथंच राहतात.
बरं, शिक्षण विभागाकडं, जिल्हा परिषदकडं तुम्ही तुमच्या वरिष्ठाकडे कधी तक्रार दिली होती का या प्रकरणात?
दिली होती सर. मी 22/7/2024ला शिक्षणाधिकाऱ्याकडं तक्रार दिली होती. त्यावर कसलीच कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर मी 18 तारखेला 18/2/2025 रोजी CO मॅडमकडे तक्रार दिली. त्याच्यावरही आणखी अद्यापर्यंत काहीच झालेलं नाही. पोलिसांकडे 18 तारखेलाच कंप्लेंट दिल्यावर आता 11 तारखेला त्यांनी गुन्हा दाखल केला आहे सर.
उदरनिर्वाहाचं साधन ही नोकरीच आहे का?
नोकरीच आहे सर.
त्याच्याशिवाय कुटुंबामध्ये जर तुमची नोकरी गेली तर तुम्हाला मग उपासमारीचीच वेळ आहे असं म्हणावं लागेल.
नाही, कुठलंच नाही, काहीच साधन. उपासमारीचीच वेळ आहे सर. आणि जर समजा त्यांना वेळीच आळा घातला नाही सर अशा संस्थाचालकांना, तर जे काल बीडमध्ये घडलं, जळगावमध्ये घडलं, त्या पद्धतीचं मलाही आत्महत्या करावी लागेल की काय असं वाटतंय.
शासनाला त्यांनी टाहू फोडला आहे, शिक्षण विभागालाही त्यांनी अर्ज दिला आहे, त्यांच्यावर काहीच नाही, केराची टोपले दाखवलेली आहे आणि त्या तुमच्याकडे मदतीसाठी आलेल्या आहात, तर तुमची यामध्ये काय भूमिका असणार आहे? शिक्षण संस्थाला जे मगरुरीनं वागतात आणि प्रशासनही गेंड्याची कातडी पांघरून घेतले नांदेडचं, त्यांना तुम्ही काय सांगणार आहे?
नाही, काल बीडमध्ये जे घटना घडली, नागरगोजे या शिक्षकाला 18 वर्ष त्या ठिकाणी पगार न देता राबवलं आणि त्यांनी आत्महत्या केली. मला वाईट या गोष्टीचं वाटलं की त्यांनी एक 4.5 वर्षाच्या मुलीला पत्र लिहून त्यांनी आत्महत्या केली. आणि त्यावेळेस माझ्या मनात एक प्रश्न आला की ही चिठ्ठी आणि पत्र लिहायच्या आधी जर त्यांनी व्यथा माझ्याकडे मांडली असती तर मी त्याला वाचू शकलो असतो, निदान त्याच्यासाठी लढा उभा केला असता, त्याला आशा दिली असती. आणि नंतर लगेच माझ्याकडे वर्षाताई बनसोडे या बौद्ध समाजाच्या आहेत, अनुसूचित जातीच्या आहेत, सेम तशीच तक्रार आली. आणि म्हणून मी धावत पळत नांदेडला आलो त्यांना भेटायला की नागरगोजेला वाचू शकलो नाही पण वर्षाताईला आम्ही वाचू शकतो, तसा प्रयत्न तरी करू शकतो. कारण त्यांनी उद्या अशीच चिठ्ठी लिहायची, मरायचं आणि मग आम्ही मोर्चा आंदोलनं करायचे, हे होऊ नये म्हणून मी या ठिकाणी आज धावत पळत आलो. अतिशय संवेदनशील मुद्दा आहे.
धक्कादायक आहे, महाराष्ट्राला हादरून टाकणार आहे की या संस्था चालकांनी आणि संस्थेच्या माध्यमातून काय होतं. धर्मायुक्तांनी जे काही धर्मादाय आयुक्तांनी या संस्थेला या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन दिलेलं असतं त्याचे उद्देश काय असतात? बहुउद्देशीय सामाजिक उद्देश असतात. आम्हाला समाजसेवा करायची हा उद्देश असतो. पण ही जी संस्था आहे, काय नाव हिचं?
राणी लक्ष्मीबाई शिक्षण.
राणी लक्ष्मीबाई शिक्षण संस्था, संस्था चालक सिंधुताई टाले, शंकरराव टालेचे काय त्या ठिकाणी ते सिंधुताई शंकरराव टाले यांची ती संस्था आहे. आता किती धक्कादायक आहे, समाजसेवा सोडली आणि जवळपास त्यांच्याकडं किती कर्मचारी आहेत? 30 शिक्षकांची, म्हणजे 30 शिक्षक आहेत.
40.
रमाईची लेक आहे, बाबासाहेबांचं लेकरू आहे, ते अन्याय सहन करू शकत नाही म्हणून ते पुढं आलंय. पण बाकी 29 जण गप मूक गिळून बसलेत अन्याय सहन करत. या सगळ्यांचा लढा त्या लढतात. म्हणजे समाजसेवा गेली मातीत. गेल्या 30 वर्ष 25% रक्कम पगारातून कपात केली जाते आणि त्याचा आकडा जर काढला तर 30 ते 40 लाख रुपये होतोय. आज ते म्हणतायत की बाबा एक नोकरी मिळवण्यासाठी सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे, 10 लाखाचा रेट आहे, 15 लाखाचा रेट आहे, 20 लाखाचा रेट आहे. नाही तर मग नागरगोज्यासारखं 18 वर्ष राबत बसा आणि फाशी घेऊन मरून जा. 30 आणि 40 लाख रुपये वसूल केलेत या संस्थेने. रेकॉर्डिंग आहे मोबाईलमध्ये, ए हप्ता का नाही टाकला, ए पैसे कधी देणार आहेस, ओपन खंडणी केली या ठिकाणी. 30 वर्ष हा छळ त्या ठिकाणी ते सहन करतायत. किती गंभीर आहे. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहील का? आज त्यांच्या मुलाला वाटलं की उच्च शिक्षण द्यावं, UPSCच्या तयारीसाठी मुलगा त्या ठिकाणी संघर्ष करतोय. आज त्या म्हणतायत, विनंती करतायत की बाबा 30 वर्ष दिलं, आता थांबा, माझ्या शिक्षणासाठी मुलासाठी मला थोडं जरा सांभाळून घ्या. ही विनंती ते करतायत, धमकी देत नाहीत. तर या असणाऱ्या दादागिरीवर येतात आणि मग त्या स्टेटमेंट काय करतात, पैसे नाकारले म्हणून FIR आहे. त्या म्हणतात तू महार जातीचे असल्याने बिल्डिंगचे भाडे दिले नाही, जागेचे भाडे दिले नाही, तुला खुर्ची व टेबलवर बसून जेवण्याची लायकी नाही. म्हणजे आजही आमच्यासोबत ही वागणूक. ज्या रूममध्ये घडलंय त्याचे CCTV footage द्यायला तयार नाहीत. गुन्हा दाखल करण्यासाठी महिना महिना संघर्ष करावा लागला. SPंना भेटून सुद्धा या ठिकाणी न्याय मिळत नाही. प्रशासन या कोणाच्या दबावाखाली, कोणत्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली, हे कोण पाठीशी घालणारे लोक आहेत?
हे गंभीर आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट खंडणीच्या माध्यमातून गुन्हा दाखल झालेला आहे, तरीसुद्धा आरोपी एकही अटक होत नाही. आणि वरून त्या रडत रडत सांगतायत की आरोपी धमकी देतोय की तुला आता नोकरीला आम्ही टिकू देणार नाहीत. त्या धमकी देऊन त्यांना पुन्हा त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना मारण्याच्या उंबरठ्यावरती उभा करायचं, हे गंभीर आहे. दलितांना आजही स्वाभिमानाने जगूच द्यायचं नाही, हे असणारं यामागचं षडयंत्र आहे. ॲट्रॉसिटीचं प्रकरण मी SPना आव्हान करतोय, DYSPना आव्हान करतोय की बी फायनलचं थेरं करू नका, तपास करा. त्यांनी जे सांगितलंय की मला त्या तिथून रूममध्ये जातीवादी वागणूक दिली, त्या रूममधला CCTV footage द्या, त्या पुरावा तुम्हाला द्यायला लागल्या ते घ्या ना. हे घडलंय त्यांच्यासोबत, त्यांनी रेकॉर्डिंग दिलेत पैसा मागण्याच्या. आणि मग एवढे सगळे पुरावे असताना आरोपी पाठीशी कोण घालतंय? आरोपीला पाठीशी घालू नये ही आमची भूमिका आहे. आम्ही राज्य सरकारला, शिक्षण मंत्र्याला, शिक्षण अधिकाऱ्यांना आव्हान करतोय की तात्काळ या आमच्या बहिणीचा जीव वाचवा, अन्यथा त्या ठिकाणी आम्ही आता आंदोलन केल्याशिवाय आणि रस्त्यावरती उतरल्याशिवाय आमच्या पुढं पर्याय नाही. जर का या प्रकरणात आरोपीला अटक झाली नाही तर नांदेडमध्ये औरंगाबादच्या शिक्षण अधिकारी कार्यालयावरती असो, पुण्याच्या असेल, एक व्यापक आंदोलन केल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. याच मुद्द्याला धरून नागरगोज्याचा मुद्दा असेल, महाराष्ट्रातल्या विना अनुदानित संस्थेवरती असे बेरोजगारासारखे झुरत झुरत काम करणारे जे सगळे असतील आणि ही लुटमार जी सुरू आहे शिक्षकांची, ते जे सगळे असतील त्यांना वाचवण्यासाठी आम्हाला राज्यव्यापी लढा दिल्याशिवाय.